सर्वप्रथम तर माझ्याकडून तुमच्या परिवाराला दिप दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आला आहे जबरदस्त अपडेट, चोवीस पॉईंट नऊ पॉईंट चार अपडेट. या अपडेटमध्ये झाले आहेत तीन मोठे बदल आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आता तुम्ही स्वतःच लाभार्थ्याचं नाव बदलू शकणार. होय, अगदी बरोबर ऐकले ताईंनो, आता सेविकांना हवे ते बदल करता येणार काही फक्त काही क्लिकमध्ये. तर चला पाहूया या अपडेटमध्ये नक्की काय आणि नवीन आहे आणि कसे करायचे नवीन बदल.
आपण आता अपडेट बघून घेऊया. त्यासाठी त्यांना सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअर यायचं आहे. सध्या इथे तुम्ही बघू शकता मी अपडेट केलेलं नाही. इथे नवीन अपडेटवर क्लिक केलं ना तुम्हाला इथे अपडेट अपडेट बघायला भेटतील. तर त्यांना सर्वात मोठा बदल म्हणजे ना, तर इथं बघ तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला व्ही आर न्यूमध्ये दिलं आहे. सर्वात पहिले दिलं आहे user can not edit children's name, resident type and दिव्यांग स्टेटस. म्हणजे सर्वात पहिल्यांदा अपडेट आहे ते आहे त्यांना की का तुम्ही चिल्ड्रन्सचं नाव होता ना, जे काही तुम्हाला झिरो ते सहा वयोगटातील मुले मुली किंवा तुमचे जितके पण वयोगटातील मुलं मुली आहेत त्यांचं आपण नाव चेंज करायला ना खूप काही प्रॉब्लेम बघायला भेटत होत्या. परंतु आता इथे ना त्यांना एडिटचं ऑप्शन दिलं आहे, ते मला ते तुम्हाला मी लाईव्ह प्रोसेस करून दाखवणार आहे. आणि आणि तुम्ही इथं त्यांचा दिव्यांग स्टेटस आहे ना ते पण इथून चे चेंज करू शकणार आहात. ओके, दुसरं आहे location requirement for upper I D crea creation in disable. मग तुम्ही जे अप्पर I D बनवत होता ताईंनो, दुसरा अपडेट असा आहे की तुम्ही जे अप्पर I D बनवत होता त्याला लोकेशन रिक्वायरमेंट लागत होती, परंतु आता इथं लोकेशन डिसेबल केलं आहे, जेणेकरून तुम्ही easily up upper I D बनवू शकता. चला तर ताईंनो आपण बघून घेऊया जे की चिल्ड्रनचं नाव कसं चेंज करायचं आणि दिव्यांग स्टेटस तुम्ही कसं चेंज करू शकता. चला तुम्ही जातो त्या पोषण ट्रॅकरवरती, इथून बॅक करतो डायरेक्ट. इथे सध्या सर्वप्रथम तर पोषण ट्रॅकर अपडेट करून घेतो. तुम्ही नसेल केलं तुम्ही पण करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अपडेट केलं.
ट्रॅकर ओपन करून घेऊया.
ओपन केल्यानंतर त्यांना तुम्हाला तुमचे जे काही बेनिफिशरी सेक्शन आहे इथं किंवा खाली पण येऊ शकता, दोन्हीपैकी कुठं यायचं आहे. चला तुम्ही एकदा क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर त्यांना ना तुम्हाला तुमचं जे काही चिल्ड्रनचं बेनिफिशरी ऑप्शन खुलेल. तर त्यांना तुम्हाला कोणतं पण ओपन करून घेऊ शकता, असं नाही की तुम्ही ह्याचंच करायचे त्याचंच करायचं, तुम्ही कोण कोणत्याही याचं तुम्ही चेक करू शकता. ओके, तर मी चला इथं काय करतो, झिरो ते तीन ते सहा या वर्षातील चिल्ड्रन्सवर क्लिक करतो आणि त्यांचं आहे ना एकाचं तुम्हाला नाव चेंज करून मी दाखवतो. जे काय आहे त्याचं मी इथं क्लिक करून दाखवतो तुम्हाला. ओके, तर त्यांना तुम्ही इथं बघू शकताय, तुम्हाला इथं सर्वप्रथम तर अशा प्रकारचे पेन्सिलचे आयकन दिसतील बघा. ओके, अशा प्रकारे तुम्हाला पेन्सिलचे आयकन दिसतील की तुम्ही इथून त्यांचे नाव जे काही चेंज करू शकता. ओके, तुम्ही इथं बघू शकताय. आणि इथून तुम्ही त्यांचं जे काही मोबाईल नंबर आहे ना ते पण सुद्धा इथे सॉरी त्यांचा मोबाईल नंबर तुम्ही ते तुम्ही इथून जे काही चेंज करू शकताय. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे नाव आहे हे आधार कार्डा रिलेटेड असतं ना, तर आपण याला चेंज करण्यासाठी याच्यावरती क्लिक करून घ्यायचे. चला तुम्ही तुम्हाला इथे क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर ना ताईंनो तर तुम्हाला असं येईल नेम ऑफ चिल्ड्रन. तर तुम्हाला जे काय आधार कार्डावरती जसं इंग्लिशमध्ये नाव आहे ना तशा प्रकारचं तुम्हाला इथं नाव टाकून घ्यायचं आहे. चला तुम्ही इथं टाकून नाव चेंज करायचं नाही आहे, तुम्ही असं नाव टाकून घ्यायचं.
त्याचं घेतोय,
टाकून घेतल्यानंतर ना ताईंनो तुम्हाला इथं खाली सबमिट ऑप्शन भेटेल. त्या सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वर एक इंटरफेस दिसायला बघत बघायला भेटत असेल. अशा प्रकारचं तुम्हाला एक एक इंटरफेस येईल तुमचं जे काही सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे म्हणून. आणि ते तुम्हाला चेक करण्यासाठी ना ताईंनो एक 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 वेळेस बॅक यायचं आहे. ओके, असं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ना तुमचं जे काय नाव आहे ते तुम्हाला त्याच्यामध्ये पण केलं तुम्ही तर तुम्हाला लगेच असं ते इथलं जे काय नाव आहे तुम्हाला ते तुम्ही जे चेंज केलं आहे ना ते तशा प्रकारे तुम्हाला तुला तुम्हाला चेंज केल्यासारखं बघायला भेटेल. आणि इथं असे बरेचसे तुम्ही इथले बरेचसे डिटेल त्यांची एडिट करू शकताय. आणि इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आधार कार्ड रिलेटेड नाव टाकायचं आहे, तर बघू शकता इथं. आणि तुम्हाला तुम्ही अपंग जे की दिव्यांग आहे सॉरी त्यांचं दिव्यांगाचं तुम्ही कसं चेंज करू शकता त्यासाठी खाली यायचं आणि इथं तुम्हाला पेन्सिल आयकॉन भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यासाठी थोडी प्रोसेस अलग आहे, ती प्रोसेस लास्टपर्यंत बघा. ओके, तर सर्वात पहिल्यांदा काय इथं तुम्हाला असं विचारीन, जे काय दिव्यांग आहे हे दिव्यांगाचं जे काय सर्टिफाईड आहे का, जे दिव्यांग सर्टिफाईड आहे ओके त्यांना एक सर्टिफाय भेटल्यानंतर त्यांना इथे यस येस करायचे. आणि काय तुम्हाला इथे एक सिलेक्शन टाईपवर क्लिक करून आता इथे तुम्हाला बरेचसे ऑप्शन बघायला भेटतील बघा. ओके, तर याच्यामध्ये बघायला भेटेल तुम्हाला सिलेक्ट मुवमेंट, मुवमेंटमध्ये हालचाल करता येते का, मेंटल, मेंटल म्हणजे त्यांची मा मानसिक स्थिती आहे का. ओके ओके नंतर जे काय आपलं सीइंग, ओके त्याला ऐकू येते का, हिअरिंग, ओके मग सॉरी त्याला ऐकू येते का, स्पीकिंगमध्ये त्याला बोलता येते का, अशा प्रकारचे तुम्हाला इथे बघायचं आहे. आणि तुम्हाला जे काय ना त्याचं जे समजा आता इथं मी काय करतो, इथं त्याला बोलता येत नाही असं करतो. आणि तुम्हाला इथं त्यांची U D D I number, तर U D D I number कोणाला असतो, जे तुम्हाला लाभार्थी सर्टिफाईड आहे, जे दिव्यांग लाभार्थी सर सर्टिफाईड आहे त्याला तर हा हा U U D I D number असतो. ते तुमचा नंबर घेऊनच हे करायचं आहे. जे सर्टिफाईड विद्या विद्यार्थी आहे त्याचं तुम्हाला हा दिव्यांग टाईप सिलेक्ट करायचं. तर मला इथे करायचं नाही म्हणून मी इथे बॅक करतोय. आणि ताईंनो बास एवढेच बदल होते. आणि जर
तर ताईंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन व्हिडिओ मी तुम्हाला जो पोहोचू शकेल. Thanks for the watching.